श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. अनुग्रहाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी एक प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न: अनुग्रहित शिष्याने कशी उपासना करावी? महाराजांचं उत्तर: अनुग्रह घेतल्यानंतर नित्यनेम म्हणून दोन गोष्टी कराव्यात. एक, सद्गुरूंच्या प्रतिमेची रोज यथाशक्ती षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी, निदान तुळशीपत्र वाहावं. आणि दुसरे, आपल्या संकल्पानुसार किमान एक माळ, शक्य तर तीन, सहा किंवा तेरा माळा दीक्षामंत्राचा जप करावा. स्नान झाल्यानंतर या दोन्ही गोष्टी केल्याशिवाय अन्नग्रहण करू नये. याखेरीज इतर वेळी माळेवर किंवा माळेशिवाय जमेल तेव्हा तेव्हा व शक्य तितका जास्तीत जास्त जप करावा. आसनावर जमेल तर चांगलेच, पण त्यासाठी अडून बसण्याचे कारण नाही. शरीराला अवास्तव ताण न पडेल अशी कोणतीही अवस्था चालेल. नामस्मरण मनापासून अखंडपणे व्हावे हे ध्येय ठेवावे. श्वासोच्छ्वास असे तोपर्यंत नाम सुटू नये. नाम घेताना ते आपल्या कानांनी ऐकण्याचा सराव करावा. नामाचे सतत अनुसंधान राखण्याचा अभ्यास करावा. माळेवर जप करताना मंत्राचा एकदा उच्चार झाला की एक मणी आपल्याकडे ओढावा. मात्र अंगठ्यालगतचे बोट मणी ओढण्यास वापरू नये. उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि त्या पलीकडचे बोट एवढ्यांचा उपयोग करावा. करंगळी आधार म्हणून वापरण्यास हरकत नाही. मणी ओढत मेरूमण्यापर्यंत आल्यावर मेरूमणी ओलांडू नये. शेवटचा मणी हा पहिला समजून पुन्हा सुरुवात करावी. त्यासाठी माळ फिरवून उलटून घ्यावी. मंत्र वैखरीने म्हणजे ओठ व जीभ यांच्या हालचालीने किंवा प्रकट उच्चार करून किंवा प्रकट उच्चार न करता जपावा अथवा पूर्णपणे मनातल्या मनात जपावा. नामस्मरण सर्वथैव निष्काम अहेतुक असावे. म्हणजे नाम घेऊन दुसरे अमुक काही मिळवायचे आहे असा समज वा हेतू नसावा. नामासाठीच नाम घ्यावे. मी नाम घेतो याचा सुद्धा साधकाला अहंकार होऊ शकतो आणि अहंकार केव्हाही घातकच. म्हणून नाम मी घेत आहे अशी कर्तेपणाची भावना न ठेवता श्री सद्गुरूच ते मजकडून घेववीत आहेत अशी कृतज्ञतेची, अनन्य शरणागतीची भावना ठेवावी. किंबहुना सद्गुरूच माझ्या हृदयात राहून नामस्मरण करत आहेत व मी ते साक्षीत्वाने ऐकतो आहे अशी धारणा धरून नाम घ्यावे.
सद्गुरू, राम व नाम तिन्ही एकरूपच आहेत, एकच आहेत अशी निसंशय श्रद्धा राखावी. रोज शक्यतो ठराविक स्थळी व ठराविक वेळेवर श्री सद्गुरूंची मानसपूजा करण्यापासून फार लाभ होतो. श्री सद्गुरू प्रत्यक्ष देहाने व प्रसन्न चित्ताने आपली मानसपूजा घेण्यास आले आहेत अशी कल्पना करून त्यांची षोडशोपचार वा पंचोपचार पूजा मनानेच करावी. सर्व उपचार अत्यंत उत्कृष्ट कल्पावेत व प्रेमादराने मनपूर्वक अर्पण करावेत. शेवटी त्यांना आपली सर्व सुखदुःखे निवेदन करून प्रार्थना करावी. त्यांचा शेषप्रसाद ग्रहण करावा व ते आपल्या हृदयात विश्रांती घेत आहेत व आपल्या मस्तकावर त्यांनी वरदहस्त ठेवला आहे अशा आनंदाच्या व समाधानाच्या भावनेत पूजा संपवावी. अनुग्रहित व्यक्तीने वर्षातून निदान एकवार तरी सद्गुरुस्थानाचे दर्शन घेण्याचा प्रघात ठेवावा. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.